कोळसा कोळसा आणून ठेवलाय आग लावायला. हॅलो गाईस, कसे तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahulmante08 नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो गाईज, मी काल चिकन बनवताना थोडासा चिकन मी साईडला काढला होता, तर मी आज तोच बनवायला घेतलाय. तर आज क्रिसमस आहे, मला सुट्टी आहे, घरामध्ये कोणच नाही, मी एकटाच आहे. तर माझा दिवस कसा काढायचा आहे त्यासाठी मी थोडासा चिकन मी साईडला काढून ठेवला होता. त्याच चिकन बरोबर आज आपण ब्लॉग बनवणार आहोत आणि माझा पण टाइमपास होईल आणि तुम्हाला पण काहीतरी बघायला मिळेल. तर मी आता फटाफट तयारी करून घेतो त्याची.
A few moments later.
काय यार मम्मी,
तिथं होती.
नाही आहे, चालेच नाही, सीन झाला, सगळा सुख करून ठेवला. ही बघ कधी सकाळपासून पाठी लागलाय,
ए बच्चू, इकडे इकडे बघ.
जालीच नाही यार, सीन झाला यार गाईज.
तो तो जो पत्रा आहे ना, प्लास्टिक आहे ना सफेद, त्याच्या खाली झाले असे बघ, पत्रा उचलतो.
मम्मीने जाली काढून ठेवली होती, पण त्याच्यामध्ये भोगालय कमी आहे आणि सपाट जास्त आहे, त्यातनं काही शिजायचं नाही.
आणि ते लावलं वरती ते पत्रा.
नाही, तो त्यांचा तो तिकडचा पत्रा कचरा कुठे टाकतो आपण?
बाकी सर्व आपण सामान काढून ठेवला होता, फक्त आता राहिले जालीचा सीन.
कपडे कुठे सुकत लावतो? कपडे सुकत कुठे लावतो आपण? रशीवर
हे मग काहीतरी आता जुगाड करते वाटते परत.
रशीवर कपडे सुकत लावतो ना, तिथं ते मोठा प्लास्टिक आहे ना पत्रा.
आता बघूया, त्याला पत्र्यावर शोधतोय आता, लोकांच्या पत्र्या पत्र्यांवर जातंय आणि बघते जाली भेटते काय. तर घरात तर नाही, सर्व सामान आणून ठेवलाय, कोळसा पण आणून ठेवला बोला एवढा
कोळसा आणि तो बोल वाटेल काय कोळसा.
कोळसा कोळसा आणून ठेवलाय आग लावायला. आता काय सीन झालाय, फक्त आता जाली नाही भेटत, नाही तर मस्त एवढा पूर्ण माझी व्हिडिओ तयार झाले असती. आता वाजले बघा चार वाजलं, अजून व्हिडिओला सुरुवात पण नाही झाली, फक्त एंट्रोच होतोय. हा हा आलो, चला बघ बाकीचं तुम्हाला सामान तर दाखवतो, बघतो आता वरती जाऊन भेटतंय की नाही.
तो तो
झोपला. अरे गाईज, गुड खबर, गुड खबर, good news, good news, good news. हे बघा जाली भेटली, जाली भेटली.
आई बोल बोल, आईला माहिती होतं. आई ते आई तिला सगळं माहिती असतं.
म्हणून मी मम्मीची वाट बघत होतो, येते कधी मम्मी. हे बघा मम्मी आली आणि जाली पण भेटली. तुला कसं माहिती मम्मी तिथे जाली आहे?
अरे आई ते आई असते, तिला सगळं माहिती असतं मुलांसाठी काय पाहिजे ते. <laughs> वस्तू कुठे पण लपून ठेवते ते टायमाला भेटते म्हणून.
चल मग मंजल, आपल्याला जाली भेटलेली आहे. गाईस जाली भेटलेली आहे. ते आता तुम्ही बघत राहा मी काय करतोय, तुम्हाला पण माहिती आहे मी काय करणार आहे, तरी पण तुम्ही बघत राहा कारण मला दिवस काढायचा आहे.
तू जा, जेवणाची टोपे व्यवस्थित ठेव.
तर गाईस ही बघा मिंजल आपली जाली भेटलेली आहे, तिला मस्त स्वच्छ साफ करते साबण लावून. बाकीचं सामान आपला इकडे आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे, गरम मसाला, चिमटा पण, आणि मसाला घ्यायचा आहे फक्त. तर मी पण मसाला पण घेतो आता. तर गाईज हा आपला Terrace आहे, तर इथेच आपल्याला चूल पेटवायची आहे. त्याच्या अगोदर एवढे कपडे लावलेत ना, सर्व ते कपडे बाहेर काढतो पहिला.
पहिला इथं चूल पेटवायला जागा बनवतो. तर मिंजल फटाफट कपडे साईडला काढ, ती पण काढ. इथे ना गाईज आजूबाजूला ना गाड्या भरपूर चालतात हो, थोडा नॉईज पण येईल, पी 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 पी, तर तुम्ही समजून घ्या थोडा, कारण आमचा घर रोड रोड टच आहे, तर गाड्यांचा भरपूर आवाज येतो आणि इथे कन्स्ट्रक्शनचं काम पण चालू आहे, त्याचा पण आवाज येणार, तुम्ही थोडा मॅनेज करून घ्या. ते राहू दे मिंजल, ते राहू दे,
अरे मसाला टाकली.
ते ठेव, ते ठेव, हे फक्त काढ. तर गाईस बघा इथं आता लावतो मी चूल, तुम्हाला दाखवतो बाकीचं सामान. हा बघा गाईज, हा आपला चिकन आणि हा बाकीचा सामान.
काय देखो.
तर गाईज मी तुम्हाला माझा आता चुलीचा जुगाड दाखवतो. इथं कुठेच नाही तुम्हाला अशी चूल भेटणार, फक्त माझ्याकडे चुलीचा जुगाड आहे. बघा ही वीट, वीटवर ठेवलंय कढई, कढईमध्ये टाकलेत कोलसे, तुम्हाला दिसतात की नाही माहिती नाही, पण हाच आहे आता माझा चुलीचा जुगाड. ह्याच्यावर ठेवणार मी ही जाली. फटाफट आग लावून घेतो पहिला. तर गाईज आपल्या प्लॅन मध्ये थोडासा चेंजेस झालेला आहे, कारण आपण दुपारी जो करत होतो नुसता गोंगाट होत होता, चारी साईडने नुसता आवाज आवाज आणि आवाजच येत होता, आणि हवा पण एवढी सुटली होती ना ती काय आग पण काय धड लागली नाही. तर प्लॅन मध्ये थोडासा चेंजेस झालेला आहे, तुम्हाला जास्त टाइम थांबायला नाही लागणार. मी तर दुपारी जो करत होतो ना तोच आता संध्याकाळी करूया. तर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितली तर पुढे पण बघा. डायरेक्ट आता संध्याकाळीच आपण पुन्हा चालू करूया तीच. पण आज बनवूनच राहीन मी, आज मी चिकन फ्राय करूनच राहीन, तर तुम्ही बघत राहा.
A few moments later.
तर गाईस बघा भरपूर टाइम झाला, कोलसे पेटवायला ट्राय करतोय पण पेटतच नाही. चला हे बघा लय मेहनत लागते रे पेटवायला. हे बघा इथं कधीची पेटवते पेटतच नाही. चला पहिला ह्या कोलसेला पेटवतोय, मग डायरेक्ट भेटूया. गाईस हे बघा आग तर आता पकडली आहे, लय मेहनत झाली आग लावायला, शे नाकाचा शेंबूड निघाला ना. तर आग तर लागलाय, आपल्याला पाहिजे तसा निकारा आता झाला ना, तर फटाफट आपण आपला चिकन बनवून घेऊ. रडवला हिने तर आग लावता लावता लय मेहनत केली.
पेटवले आता, लाकडं टाकले त्याच्यात. नको या या दूर इथंच येतंय. या काय जा बघा, मी मगाशी दाखवलं नाही तुम्हाला कारण मोबाईल पकडायला कोण नव्हता माझ्याकडं, आणि ठेवला स्टँड ठेवला स्टँड सारखा पडत होता.
ते चिमट्याचा वापर कर, चिमट्याचा वापर कर,
तर आता बघा मी थोडा ठेवला, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय. मस्त एक नंबर झालाय बघा,
चिमट्याचा वापर कर. आता तुपा तुपाचा आहे.
एकदम परफेक्ट शिजतंय. मगाशी मी स्टँडवर लावला ना तो सारखा पडत होता, सीन झालाय. मी माईक लावून बोलत होतो पण माईक कामच नव्हता करत, माईकची चार्जिंगच संपली. यार पूर्ण एवढा फुटेज काढला होता ना, सर्व वेस्ट गेला आणि त्याच्यामध्ये ऑडिओच नाही, फक्त व्हिडिओ आहे. तर आता जे बोलतोय ते तुम्हाला ऐकायला येत असेल कारण मी या विदाऊट माईक बोलतोय. आता शिजतंय, बघू पलटी करून. हा हा बघा मस्त झालाय. गरम आहे रे. हा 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 वाह, एकदम एक नंबर तंदुरी सक्सेसफुल. थोडी मेहनत झाली, गडबड पण झाली भरपूर, पण फायनली रेडी होते आता. तर वरना थोडा थोडा तेल मारतो, तर असा धूर धूर निघाल बघा आता असला. हा एक number. Christmas party with Rahul अकेला. पलटी करतो आता, तेल दुसऱ्या साईडला पण लावतो, पण काम होतो. बघा आता दुपारपासून ट्राय करतो तो बनवायला, फायनली आज संध्याकाळी झाला तो, पण झाला. तर गाय तर गाईज I hope तुम्हाला आवडली असेल माझी थोडीशी मेहनत. मेहनत तर भरपूर झाली, पण मी थोडीशी बोलते कारण कट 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 भरपूर झाले त्याच्यामध्ये. कारण मी दुपारीच बनवायला ट्राय करत होतो, पण दुपारी नाही जमला मला, थोडा टेक्निकल इश्यू, म्हणजे भरपूर आवाज येतो. मी काय बोललो असतो तुम्हाला काहीच समजलं नसता, म्हणून मी बोललो संध्याकाळी आरामात बसून बनवू.
तरी पण गाड्यांचा आवाज येतोय पाटणा. ऑलमोस्ट व्हायला आले ते बघा. थोडा निकारे गेलं जायचं पहिला आपल्याला वाफेवर फटाफट करायचे आहेत. आता निकारे कमी होत चाललेत, तर सर्व संपण्या पहिला फटाफट आता वाफेवर शिजवायचे आहेत ते. मी फटाफट पहिला शिजवून घेतो. गाईस मी विचार तर केला होता की तंदुरी बनवायचा, पण मी सर्व सामान आणला पण जाली काय भेटत नव्हती. तर मम्मीची वाट बघितली बघितली मी तर प्लॅन कॅन्सल केला होता, बोलो जाली नाही तर काय करायचा. नशीब मम्मी कामावरनं आली आणि मम्मीने फक्त मी मम्मीला बोललो की मम्मी प्लॅन कॅन्सल झालाय. मम्मी बोलली का? बोलते जाली नाही भेटली. तर मम्मीने फक्त जाली नाही भेटली ऐकला आणि फटक्याच बोलली की इथं जा, तिथं तुला जाली भेटेल. आणि तिथं गेलो आणि मला ही जाली भेटली. तर हा इथपर्यंत पोचला आहे आपला प्रोसेस, नाहीतर दुपारीच कॅन्सल झाला होता. मी आणि मिंजल दोघं दोघं मिळून शोधत होतो, आम्हाला भेटतच नव्हती.
घरातच होती, कोणत्या घरी गेले ना ते मागायला, घरातच होती जाली. कारण की आम्ही करतो ना, मग त्यामुळे जाली लागते आम्हाला. पण मी ठेवली होती लपून घातलं कोणची लागेल म्हणून, घरातच होती, पण त्याला भेटली नाही.
तर आता मिंजल मिंजल डान्स क्लासला गेले, नाहीतर ती पण असती इथं. तर तिच्यासाठी पण मी ठेवतो, नाहीतर येऊन मला लय मारल ती. बोल एकटा तर एकटा केलास आणि खाल्लास पण. तर तिच्यासाठी पण मी ठेवतो आणि मी पण एन्जॉय करतो. तर बघूया पहिला झालेत की नाही.
झाले झाले.
भर भरपूर टाइम झाला, असं जर झाले असतील.
राहू दे ते आग विजेपर्यंत कोळसे आहेत ना गरम, वाफेने होईल. झाले ते चार झाले, सॉफ्ट झाले ते बघ.
हा एव्हा झालंय,
हा झाले, पण ते अशी ते आग आहे ना.
थोडा वर खाली करतोय,
हा कर.
दोन मिनिटं अजून ठेवतोय.
कोळसे पण आपल्याला ते इस्त्रीवाले भैयाने एवढे दिले.
हा तर गाईज मी कोलसे पण मम्मीनी थांब जरा, हा विमान जाऊ द्या, आता आवाज जाम येईल. जवळच आमचं विमानतळ आहे, समुद्र पण जवळ आहे, रस्ता पण जवळ आहे, सर्वच आमच्याकडे जवळ आहे. समुद्रावर जायला आम्हाला फक्त वॉकिंग दोन मिनिटं लागतात.
हम्म. कधी भाजी ठेवली आपण गॅसवर आणि आपल्याकडे आज समजा आपल्याकडे टॅमॅटो नाही, गॅसवर कांदा शिजेपर्यंत बाहेर जाऊन टॅमॅटो घेऊन येऊ शकतो.
हा, मार्केट पण जवळच आहे, सर्व आमच्याकडे जवळ आहे.
कांदा शिजेपर्यंत टॅमॅटो.
फक्त फक्त लक्षात ठेवा की पोरगी असेल तर सांगा.
कुठे जायची गरज नाही, मार्केट पण जवळ आहे, हॉस्पिटल पण जवळ आहे, सगळ्याच जवळ आहे. गाडी घेऊन इथं गेलो तिथं गेलो असं काय नाही.
नाही नाही नाही.
घराला कडी लावायची, बाहेर जायचा, सामान घेऊन रिटर्न घ्यायचा. तो कोलचा पण तो इस्त्रीवाला भैया आहे ना, तिथं आम्ही रोज इस्त्री करायला देतो कपडे, त्याच्याकडनंच घेऊन आले आम्ही. काय बघा मस्त आता होतंय. तर गाईज माझं तर काम झालंय. बघा माझे चिकन पण झालेत, म्हणजे मी तर माझं काम केला, व्हिडिओ पण बनवली, तुम्हाला पण दाखवली किती मेहनत केली ती, किती रडलो तर. I hope तो फक्त आता तुमचा काम राहिलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नाही केला तरी चालेल, पण चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सबस्क्रायबरची गरज आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण ट्राय करा घरामध्येच तंदुरी बनवायचा. मी पण बाहेर नाही गेलोय, टॅरेसवरच बनवली होती, छोटासा टॅरेस आहे तिकडे आम्ही, तिथं मी माझा प्लॅन केला. तर आता हे मी एन्जॉय करतो आणि मिंजलला पण ठेवतो, ती आली तर मला लय मारल. तर I hope तुम्हाला ही आवडली असेल, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हम्म हम्म अरे शिजली रे.
हा मग ते कोळसा आहे ना.
हम्म एन्जॉय, खुद बनाओ खुद खाओ.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.